जामगाव बुद्रुक येथे आमदार राजाभाऊ खरे यांची रॉयल एंट्री जामगाव मधील महिलांकडून आमदार राजूभाऊ खरे यांचा औक्षण जामगाव बुद्रुक येथे आमदार राजाभाऊ खरे यांचा भव्य नागरी सत्कार जामगाव ग्रामस्थांच्या वतीनं आमदार राजाभाऊ खरे यांचा शाल श्रीफळ फेटा बांधून सत्कार जामगाव येथील वसनभूमीचं भूमिपूजन आमदार राजू खरे यांच्या हस्ते संपन्न समाज कल्याण विभागाकडून मुक्ताबाई भगवान सर्वदे शिलवंत लक्ष्मण शिवशरण गोराप्पा निवृत्ती आठवले गिरजाबाई बंदाप्पा गायकवाड निलाबाई शिवाजी कांबळे या सहा लाभार्थ्यांना राजू खरे यांच्या हस्ते जमीन देण्यात आली जामगाव मधील एसी समाजातील सहा कुटुंबाला जमिनी आमदार राजू खरे यांच्या हस्ते जेसीबीच्या सह्यानं झाडे काढण्यास सुरुवात समाज कल्याण विभागाच्या मार्फत जामगाव बुद्रुक मधील एसी समाजाला एका सहा कुटुंबाला दोन दोन एकर जमीन दिलेल्या कुटुंबांचा सत्कार आमदार राजाभाऊ खरे समाज कल्याण अधिकारी सुलोचना सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले घरात चाळीस वर्ष सत्ता जनतेने केलं आणि मला आमदार म्हणून निवडून दिलं सत्ता होती त्यांनी काय दिवे लावले हे तुम्हाला चार महिन्यामध्ये काय विकास जाऊ तुम्ही चाळीस वर्षात विकास केला नाही आणि चार महिन्यात मला विचारता विकास काय आहे ते तुम्हाला मी आता दाखवतो फक्त तुम्ही बघत बसा कारण जनतेने तुमची सुट्टी केलेली प्रश्न या तालुक्याच्या लोकनेते म्हणून जे मिळवत आहेत त्यांना माझा प्रश्न आहे की एवढ्या जर मोठ्या प्रमाणामध्ये जर कामाची यादी गायकवाड सांगत असाल तर मग तुम्ही तीस वर्ष काय केलं पस्तीस चाळीस वर्षाच्या कालखंडामध्ये या तालुक्याचा तालुक विकास का झाला नाही की जरी मी तुतारीचा आमदार असलो तर मी आज या जामगावमधून जाहीर करतो की या मतदारसंघाचा चेहरा त्या चार हजार कोटीच्या कामाची चौकशी लवकरच बारजकर साहेब चालू होते आणि एक धक्कादायक माहिती काय काय खाल्लं गेल्या पस्तीस चाळीस वर्षात ते सार बाहेर काढल्याशिवाय हा राजू खरे स्वस्त बसणार सांगत होता गावाकड चल गावाकड चल अरे कशावर चल म्हणलं गावाला पण काय जाणार तू जर एवढी मोठी यादी मला वाचून दाखवतोस तर मग त्या गावाला आपण काहीच दिलं पाहिजे मी आमदार नसताना जे दिले होते त्याचं आज भूमिपूजन करायला पाच सहा लोकांना बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईनं सव्वा दोन सव्वा दोन एकर जमीन तुम्हाला मिळालेली आहे त्याचा वाटप करण्यासाठी आलो आणि तो माझा सत्ता ठेवावी तुझी इच्छा होती म्हणून मी जांबावला आलो पण जांबावरांना अस्वस्थ करतो की जी गावाला मदत लागल ती सारी मदत या गावाला केली जाईल या गावाचा चेहरा बोरा बदलण्याचं चे काम येणाऱ्या रा काळामध्ये राजू खरे केला अशा पद्धतीचं अभिवादन या दरम्यान मी देतो आणि आपण मला बडवलात माझा सन्मान केलात त्याबद्दल आपले आभार व्यक्त करून मी आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर ना या तालुक्यामध्ये दादागिरी झुंडगिरी तानाशाहीच्या विरोधामध्ये ज्यांच्या घरात चाळीस वर्ष सत्ता होती अशा सत्तेला सुरूप लावण्याचं काम या मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेने केलं आणि मला आमदार म्हणून त्याबद्दल मी आणि त्या निवडणुकीमध्ये जामगाव हुज्रुकची मोलाची भूमिका राहिली या गावाने मला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलं त्या गावामध्ये आज सर्वप्रथम मी पहिल्यांदा आलो आणि या कार्यक्रमाचं आयोजन आमचे दशरथ गायकवाड खरं तर हा समाज कल्याण खात्यातल्या एका योजनेतून आपल्या पाच शेतकऱ्यांना त्या स्कीमच्या मार्फत जमीन उपलब्ध करून देण्याचा कार्यक्रम होता या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित माझे सहकारी मित्र ओबीसी सी एलचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रमेशजी बारसकर माझे मित्र मंगेश आबासाहेब विविध गावातून आलेले सरपंच लिंगराज असतील संभाजी असेल लेंगे असतील अजून माझ्या माहितीप्रमाणे हकी आहे वठवटीचे डेप्युटी सरपंच आहे आता वारसकर साहेबांनी सांगितलं आणि सगळ्यात महत्वाचं या गावाच्या विकासासाठी आमचा गायकवाड हा दर आठवड्याला माझ्याकडे येतो त्यानं कधी स्वतःचं घरचं काम मला सांगितलं नाही त्यानं जी जी कामं पालस्कर साहेब मला सांगितली माझ्या घरात चूल पिटते किंवा माझ्या घरामध्ये काही मदत पाहिजे हे कधी मला मागितलं नाही जे मागितलं ते समाजासाठी मागितलं गावासाठी मागितलं आणि अठरा फगड जातीमधची लोकं या गावामध्ये राहतात त्या समाजासाठी त्या माणसानं माझ्याकडे नेहमी मागणी केलं दुसरा आमच्या हाके माझा सहकारी तोही नेहमी माझ्याकडे येतो आणि मी आमदार असताना बरोकर साहेब पन्नास लाख रुपयाचा निधी हा जामगाव बुंद्रुकला दिला मी आमदार नव्हतो ज्यांच्या घरात चाळीस वर्षांची सत्ता होती त्यांनी काय निवे लावले हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे आणि मग गेल्या वर्षी दुष्काळ पडल्यानंतर ना ज्या वेळेला जामगाव असडच्या सगळ्या भागातल्या गावांना आणि मोहोळ शहर मोहोळ तालुक्यातली काही गावं पाण्यापासून माझ्या माता भगिनी सगळ्यात जास्त त्यांची हालत खूप म्हणजे अवस्था बेकार होत होती आणि मला सतत फोन यायचे या भागातनं काही कोडनची यायची हाकेची यायची सर्व आणि त्यावेळेला वीस वीस हजार लिटरचे सतरा टँकर लावून या मोहोळ मतदारसंघामधल्या सर्वसामान्य माणसाला पाणी पाजण्याचं काम या राजू खरेने केलं आणि म्हणून याची जाणीव ठेवून राजू खरेला तुम्ही प्रचंड मताने निवडून दिला आज त्यांनी गायकवाडाने यादी सांगितली जवळजवळ पंचवीस ते तीस विषयाची यादी आहे त्याच्यामध्ये पाणीपुरवठा आहे त्याच्यामध्ये रस्ते आहेत त्याच्यामध्ये तुमच्या इथल्या गावातल्या विविध योजनेची कामं आहेत घरकुलची कामं आहेत आणि मग माझा प्रश्न आहे या तालुक्याच्या लोकनेते म्हणून जे मिळवतायत त्यांना माझा प्रश्न आहे की एवढ्या जर मोठ्या प्रमाणामध्ये जर कामाची यादी गायकवाड सांगत असाल तर मग तुम्ही तीस वर्ष काय केलं तुमचा बाप आमदार होता तुम्ही स्वतः आमदार होता नंतर तुमचे बगलबच्चे आमदार म्हणून विधानसभेत निवडून पाठवले तर मग पस्तीस चाळीस वर्षाच्या कालखंडामध्ये या तालुक्याचा विकास का झाला नाही विधानसभेच्या निवडणुका झाल्या मी शिवसेनेमध्ये होतो आदरणीय माझे ने नेते मुख्यमंत्री एकनाथजी साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करत होतो आदरणीय उद्धव साहेबांचाही मला आशीर्वाद होता आणि अशा वेळेला एक मोह तालुक्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की मला तिकडे जावं लागलं कारण त्यांनी पवाराला सोडलं होतं आणि मी इकडून तिकडे गेलो आणि आपण तुम्ही बघितलं की लोकांनी हा बदल स्वीकारला मागाल त्याला रस्ता मागल त्याला पाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मी ह्या मतदारसंघामध्ये काम करत होतो आजारी पडलेला कुठलाही रुग्ण माझ्याकडे आला तर त्याला मदत करण्याची भूमिका मी ठेवली कुणाच्या घरी लग्न असेल ती गरीब घरची व्यक्ती माझ्याकडे आली माझ्या मतदारसंघातली मग ती माझी माता भगिनी असेल तो कुठला मी ग्रस्त असेल दोन मुलीचा बाप म्हणून त्या लग्नासाठी फुल नाही फुलाची पाकळी मदत करण्याची भूमिका मी हमेशा ठेवली त्या गरीबाच्या घरचं शिक मूल शिकतंय आणि त्याला शिक्षणाला फी ना नाही हे ज्या वेळेला कागद घेऊन माझ्याकडे यायचा त्यावेळेला त्याला शिक्षणाला फी भरून त्या पोरगा शिकला पाहिजे ही भूमिका नेहमी माझी राहिली अहो दानात तर तुमच्याकडे होती ना तुमच्याकडे कारखाना होता तुमच्याकडे बँक होती तुमच्याकडे सुधगिरण्या होत्या तुमच्याकडे सारं काही होतं पण तुमच्याकडे दानत नव्हती परंतु माझ्याकडे पिठाची चक्की सुद्धा नव्हती परंतु माझ्याकडची जाणत होती माझ्याकडचे दातृत्व होतं आणि आयुष्यामध्ये काहीच नेत नाही सारं काही इथं ठेवून जायचं आहे मग डोबळ्याची सुधीगिरणी बी इथंच राहणार आहे आणि पाटलाचा कारखाना बी आहे आणि जाताना येतं ते दोनशे रुपये तर तफून येतं आणि म्हणून माझ्याकडे आलेल्या प्रत्येक जो माणूस दडी अडचणीला माझ्याकडे येत होता त्याला कधी मी खाली हात जाऊ दिलं नाही सदैव त्यांच्या पाठीशी उभारलो त्याला मदत करण्याची भूमिका राहिलो आणि त्याच मायबाप जनतेने मला तब्बल एकतीस हजार मताचं मतात तिथे देऊन या मतदारसंघातून निवडून दिले आता भारसकर साहेब तुम्ही म्हणाला की राज्यामध्ये सत्ता नाही मी विरोधी पक्षाचा आमदार आहे मान्य आहे मी तुतारीचा आमदार आहे साहेबांच्या पक्षाचा आमदार आहे पण तुमच्या माहितीसाठी सांगतो मी माझ्या आयुष्यातला चौतीस वर्षाचा कालखंड शिवसेनेमध्ये करणार आणि आजही विधिमंडळाचं अधिवेशन चालू असताना चार आठवड्याचं चा अधिवेशन होतं पण दुपारचं जेवण मात्र माझं जे एकनाथ शिंदे साहेब <स्थाथा> कारण साहेबांची ताकीद होती तुला तिकीट द्यायचं होतं परंतु काही अपर्या कारणानं आम्हाला अजित पवारांना घ्यावं लागलं आणि मग तिसरा भिडो आल्यामुळं मोहोळची आपली नोमीची चे शिवसेनेची जागा आपल्याला अजितदादांना द्यावी लागली परंतु तू आमदार व्हावा ही आमची इच्छा होती आणि मग शेवटी मी साहेबाला सांगितलं की साहेब विजयाची तुतारी वाजवण्यासाठी पवारसाहेबांची तुतारी मी घेतो आणि पवार साहेबांची तुतारी घेतल्यानंतर ना दोन्ही शिवसेनेनं उद्धव साहेबांची शिवसेना माझ्याबरोबर होती शिंदे साहेबांची शिवसेना माझ्याबरोबर होती कमळाबाई सुद्धा संध्याकाळी माझ्या प्रचाराला रस्त्यावरती आलेली होती समाज एकसंघ माझ्या पाठीशी खंबीरपणे उभारलेला होता अठरा फगड जातीच्या माणसाने मला साथ दिली आणि मला निवडून दिलं मी एवढं सांगतो की जरी मी तुतारीचा आमदार असलो तर मी आज या जामगावमधून जाहीर करतो की या मतदारसंघाचा चेहरा मोरा बदलण्यासाठी जितकी शक्य तेवढी शासनाची मदत आणल्याशिवाय मी राहणार नाही आणि सोलापूर जिल्ह्याला सुद्धा एक आदर्श उदाहरण देऊन मी दाखवीन की मोहोळ मतदारसंघामध्ये शासनाकडून आलेल्या निधीचा आकडा किती आहे चार हजार कोटी रुपये जर तुम्ही आणले होते तर मग आयकवाडला एवढी मोठी यादी का वाचावी लागली आता त्या चार हजार कोटीच्या कामाची चौकशी लवकरच बारजकर साहेब चालू होते आणि एक धक्कादायक माहिती समोर येते की रस्त्याची टेंडर झाले परंतु रस्ते नाहीत रस्तेच खाऊन टाकलेले पाणी पुरवठ्याच्या योजना गावात आल्या परंतु पाणी पुरवठ्याची तिथं पाण्याचीच सोय नाही त्या पाण्याच्या टाकीच सगळं खाऊन टाकलेलं आहे घरकुलाचं आता काल एक सावळेश्वरला कळालं आता उद्या मी सावळेश्वरला आहे माझी सभा सत्कार आहे तुम्हाला विहायचं आहे आज पेपरला बातमी सावळेश्वरला विहीर खोदली बिल काढलं आणि विहीर जागेवर नाही म्हणजे ह्याने रस्ते खाल्ले ह्याने विरी खाल्ल्या याने पाण्याच्या टाक्या खाल्ल्या काय काय खाल्लं गेल्या पस्तीस चाळीस वर्षात ते सार बाहेर काढल्याशिवाय हा राजू खरे स्वस्त बसणार नाही मा। मला हलक्यात घेऊ नका कारण सगळे दाढीवाले माझ्या बरोबर आहेत लक्षात आणि गोगावल्यांकडे खताय भरत गोगावले हे राज्याची रोजगार हा नियोजना मंत्री अत्यंत माझ्या जीवाभावाचा मित्र भरत माझी मैत्री गेली पस्तीस वर्षाची आणि अशी तिथे परवा आल्यानंतरनं सुद्धा पंढरपूरच्या दौऱ्यावर माझ्या घरी जेवायला आले तीन वाजता आले रात्री सात वाजेपर्यंत माझ्याकडे थांबले राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत शिंदेसाहेबांचे सखे भाऊ आहेत पण ते पंढरपूरला कुठं आले राजू खऱ्यांच्या घरी आले माझ्या विशेष बनवलेलं जेवण केलं माझ्या दोन्ही मुलीला बाजूला घेतलं कारण माझ्या दोन्ही मुलीचे नावं ठेवायला लहानपणी झालं ते आले होते त्यामुळे तेही आमदार नव्हते मी आमदार नव्हतो असं एक आमचं नातं होतं त्यामुळे काळजी करू नका रोजगार हमीची कामं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या मतदारसंघात चालू होती विहिरीसाठी लग्न निधी तोही आणला जाईल आणि मग तुम्ही जर मला निवडून दिलं असेल तर त्या राज्यामध्ये सत्ता असली काय नसली काय बाबासाहेबाचं संविधान हातात घेऊन या राज्य सरकारला मी निक्षण सांगेन की मला एवढा निधी द्यावा लागेल आणि तो घेतल्याशिवाय हा भीमता स्वस्त बसणार नाही आणि म्हणून तुम्हाला सांगतो की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बारसकर साहेब आता आपण तुम्हाला माहितीसाठी आपण जाहिरात केली नाही अधिवेशन संपायच्या दिवशी पत्रकार बंधू इथं आहे कुणालाही मी कळू देत नव्हतो कारण जोपर्यंत सही होत नाही जोपर्यंत अधिसूचना निघत नाही तोपर्यंत जाहीर करायचं नाही मोहोळ शहर हे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ वर असणारे शहर आणि मतदानाला जात असताना मी सांगितलं होतं की मोहोळ शहरामधून पंधरा हजार मतदान झाले त्यातले बारा हजार मतदार जनतेने मला दिले आणि विरोधी पक्षाला तीन हजार मतदान दिलं तब्बल नऊ हजार मताची आघाडी त्या मोहोळ शहराने मला दिलेली होती ग्रामीण भागात तुम्ही माझ्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रेम केलं पण मोहोळ शहर एक अपेक्षेनं माझ्याकडे पाहत होत की आता बदल नक्कीच होईल जर राजू खरे आमदार झाला आणि मी बारसकर साहेब माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे सतत छत्रा मारत होतो मी विभागीय आयुक्त असेल कलेक्टर असेल तुमचे मुख्याधिकारी असेल मी यांना सतत मुंबईला बोलवून मोह शहराचा विकास आराखडा मंजूर झाल्याशिवाय आपल्याला शासनाचा निधी मिळणार नाही आणि म्हणून शिंदे साहेबांचे आपले इतके जवळचे माझे नेते शिंदे साहेब आणि शिंदे साहेबांड नगरविकास खात आहे जर विकास आराखडा मंजूर झाला तर मोहोळचा चेहरा मोहरा बदलला जाईल म्हणून साहेबांना विनंती केली आणि साहेबांनी तीन हजार कोटी रुपयाच्या मोहळ शहर विकास आराखड्याला तातडीने मंजुरी दिली आणि येणाऱ्या काळामध्ये आपण पाचाल की पस्तीस वर्ष यांच्या हातामध्ये होते त्यावेळी मोहळ काय होतं तर वीस वीस दिवस मोहोच्या जनतेला प्यायला पाणी नव्हतं आणि या राजू खरे सतरा टँकर लावून मोहोच्या जनतेला पाणी दिलं म्हणून मोहोच्या जनतेने पंधरा हजारापैकी बारा हजाराचं मत मला देऊन महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून पाठवलं तर माझी नैतिक जबाबदारी होती की ज्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मला मतदान घेऊन महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलंय त्यांच्यात ऋण फेडण्यासाठी या गावाचा विकास करण्यासाठी जितकी ताकद आहे ती ताकदपणाला लावून हे विकसित शहर म्हणून उद्या आपल्याला सोलापूर जिल्ह्यात उदयाला आलेलं दिसत आणि म्हणून बांधवांनो प्र आता आमच्या गायकवाड दोन महिन्यापासून मला सांगत होता गावाकड चल गावाकड चल अरे कशावर चल म्हणलं गावाला आपण काय गेलो आहोत तू जर एवढी मोठी यादी मला वाचून दाखवतोस तर तो मग त्या गावाला आपण काहीतरी दिलं पाहिजे मी आमदार असताना जे दिलं होतं त्याचं आज भूमिपूजन करायला आलो आमच्या समाजातल्या पाच सहा लोकांना बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्या सव्वा दोन सव्वा दोन एकर जमीन तुम्हाला मिळालेली आहे त्याचा वाटप करण्यासाठी आलो आणि तू माझा सत्ता ठेवावी तुझी इच्छा होती म्हणून मी जांबावला आलो पण जांभाववरांना अस्वस्थ करतो की ज्या ज्या मागण्या गायकवाड तुम्ही सगळ्या गावाशी चर्चा करा सगळ्याला विश्वासात घ्या ही लोक जरी आपल्याला मतदान केलं नसेल ती सुद्धा लोक आपली आहेत हा भाग हा दक्षिण भाग नेहमी विकासापासून वंचित राहिला पूर्वी हा मंगळवेळेला जो जोडलेला भाग होता नंतर मंगळवे दोन हजार नऊ पासून हा भाग ही चाळीस बेचाळीस गावं मोहोळ जोडली गेली त्याही वेळेला या भागावरती अन्याय झाला आणि याही भागावरती गेल्या चार विधानसभेच्या निवडणुकीत या भागावरती अन्याय झाला त्याच्यामुळे तुमच्या नशिबी नेहमी विकासापासून तुम्ही लांब राहिला परंतु माझी नैतिक जबाबदारी असेल की या वारीनं पाच वर्षाचा कालखंड आहे या भागामध्ये जास्तीत जास्त विकास करण्याचं शिवधनुष्य आम्ही उचललेला आहे येणारा काळ हा परिवर्तनाचा काळ आहे आपण जी विधानसभेला आम्हाला साथ दिली अशा पद्धतीची साथ आम्हाला येते पुढच्या सगळ्या निवडणुकीमध्ये पाहिजे आज ते काय सांगतायत की चार महिन्यामध्ये काय विकास जाऊ तुम्ही चाळीस वर्षात विकास केला नाही आणि चार महिन्यात मला विचारता विकास काय आहे ते तुम्हाला मी आता दाखवतो फक्त तुम्ही बघत बसा कारण जनतेने तुमची सुट्टी केलेली आहे साहेब कार्यालय आपण परत आणलं आता जे जे गेलंय ते ते सार परत येईल हे लक्षात ठेवा आणि म्हणून तुम्हाला सांगतो की जामगाव वासियांनी गायकवाड परिवारांनी या गावामध्ये मला बोलवलं माझा सत्कार केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो जाता जाता एवढं मात्र सत्काराला उत्तर देताना सांगेन की येणाऱ्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये तू गायकवाड मला यादी आणून दे ही तू त्याच्याबरोबर ये तुम्ही दोघं माझ्याबरोबर माझ्याकडे या एक यादी घेऊन या गावाचा एक रोडमॅप तयार करा जी जी गावाला मदत लागेल ती सारी मदत या गावाला केली गावाचा चेहरा बोरा बदलण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये राजू खरे केल्या किंवा सोटका बसणार नाही अशा पद्धतीचं अभिवादन या सत्काराला दरम्यान मी देतो आणि आपण मला बोलवलात माझा सन्मान केलात त्याबद्दल आपले आभार व्यक्त करून मी आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम